सर्व निवडणुकांपेक्षा वेगळी निवडणूक आहे. लोकांच्या मनात ही भावना आहे की आत्ता आपल्या मताचा अधिकार आपण बजावू शकलो नाही किंवा चूक केली तर पुन्हा मताचा अधिकार आपल्याला राहील का, अशी शंका लोकांना भारतभर आहे. मी पहिल्यांदाच श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचे आभार मानेन की त्यांनी उमेदवारी करण्याचं बी बी पाटील मान्यता दिली, हा congress पक्षाचा बहुमान आहे. मला आठवतं की पवार साहेबांची कोल्हापूरला बी बी पाटील साहेबांनी मोठी सभा घेतली आणि छत्रपती श्रीमंत शाहू महाराज त्या ठिकाणी सभेला आले. त्यावेळी मी त्यांना पहिल्यांदा विनंती केली, महाराज तुम्हीच उभा राहा. त्यांनी मला नाही म्हणून सांगितलं. माझ्या तेव्हापासून मनात होतं की महाराजांनीच उभं राहायला पाहिजे. अनेक वेळा सांगून देखील महाराज म्हटले नाही. पण जसे दिवस पुढे जायला लागले आणि देशातली परिस्थिती ही लोकशाहीला मारक आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार दाबला जातोय, समतेचं राज्य टिकण्याची आवश्यकता आहे, ती धोक्यात आलेली आहे, या सगळ्यांचा अनुभव आल्यानंतर हळूहळू छत्रपती श्रीमंत शाहू महाराज या निष्कर्षापर्यंत आले की आपण न्यायाच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. आपण यावेळी जर काही भूमिका घेतली नाही तर महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांनी जो पुरोगामी महाराष्ट्र उभा करण्यासाठी प्रयत्न केले, त्या छत्रपती शाहू महाराजांच्या वंशजापैकी मी असताना देखील मी काही केलं नाही तर इतिहास मला माफ करणार नाही. आणि म्हणून त्यांनी मला वाटतं ही उमेदवारी स्वीकारण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून आज महाराष्ट्रभर नव्हे देशभर छत्रपती शाहू महाराजांनी congress पक्षाची उमेदवारी घेऊन राजीव राहुल गांधींचे हात बळकट करण्याचं एक मोठं काम केलेलं आहे असं मला वाटतं. तुम्ही हे समजू नका ही कुपेपर्यंत किंवा करवीर नगरीपर्यंत ही उमेदवारीचा परिणाम आहे. हा उमेदवारीचा परिणाम संपूर्ण देशभर आहे आणि हा संदेश त्यांच्या उमेदवारीतून जातो की ज्यांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ या भारतामध्ये रोवली, ज्यांनी मागं राहिलेल्या घटकाला पुढं आणण्यासाठी काही विशेष प्रयत्न केले पाहिजेत हे मान्य केलं, त्या छत्रपती शाहू महाराजांच्या घरातला वंशज आज आपल्या सर्वांच्या समोर पुन्हा एकदा आलाय. छत्रपती शाहू महाराज तुमच्या दारात आलेत, ते या राज्यात आणि या देशामध्ये समतेचं राज्य टिकलं पाहिजे. तुम्हा आम्हा सर्वांच्या मनात जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. या देशासमोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी ते स्वतःहून या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मला वाटतं की आज आपल्या सर्वांच्या समोर उमेदवार या नात्यानं श्रीमंत शाहू महाराज या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळे, मला खात्री आहे की शंभर टक्के दोन तीन लाखाच्या फरकानं त्यांना विजयी करून द्याल, यात माझ्या मनात शंका नाही, कारण इकडचे रिपोर्ट्स फारच सकारात्मक यायला लागले. अप्पी पाटील कधी काँग्रेसमध्ये आले? काल काल आले. असे काँग्रेसमध्ये यायला लागलेत सगळे. त्याची सुरुवात महाराजांनी केली असं म्हणा. आणि त्यामुळं आमच्या नंदाताईंच्या मागे मी गेले वर्ष दीड वर्ष लागलोय. मला मगाशी प्रचंड आनंद झाला की अमर चव्हाणांना विचारा, मागच्या ह्या दोघा तिघांना विचारा, इतक्या वेळा नंदाताई आमच्या बैठका झाल्या, इतक्या वेळेला कोल्हापूरला झाल्या, इस्लामपूरला झाल्या, आपण सांगितलं असेल सगळे या भागातले स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांचे चाहते कार्यकर्ते आहेतच, पण त्यापेक्षा जनता प्रचंड चाहती जी आहे त्या सगळ्यांच्या मनात होतं की काकींच्या नंतर नंदाताईंनी पुढाकार घ्यावा आणि हा सगळा रथ बाबासाहेब कुपेकरांच्या पुण्याईचा पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. आज तुम्ही या ठिकाणी स्वतःहून सांगितलं याचा मला प्रचंड आनंद झालेला आहे आणि मला खात्री आहे की गडहिंग्लज चंदगडची सगळी जनता ठामपणानं तुमच्या मागं उभा राहील. या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये हिरिरीनं तुम्ही सहभागी व्हाल हा मला विश्वास आहे. खरं म्हणजे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी या मतदारसंघाची प्रचंड सेवा केली. जी कामं व्हायला अवघड होती ती करायच्यात त्यांचा हातखंडा होता.
या मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांनी त्या जनतेवर प्रेम केलं, त्या जनतेनं देखील त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. आपल्यातून ते अचानक गेले दुर्दैवाने, आणि त्या संपूर्ण राजवटीच्या काळात त्यांनी sharad pawar साहेबांना कायमची साथ दिली. जग इकडचं तिकडं झालं तरी पवार साहेबांची पाठ त्यांनी कधी सोडली नाही. आणि मला फार आनंद आहे की आज नंदादेवी देखील त्याच पावलावर पाऊल ठेवून काम करायला आज सुरुवात करत आहे. चार साडेचार वर्ष बंटी पाटील त्यांनी थोडंसं थांबायचं धोरण ठरवलं, काही कारण आहेत त्याला, पण ते चांगलं झालं असं मला वाटतं. पोकळी निर्माण झाल्यावर काय काय होतं याचा अनुभव सगळ्यांना आल्यामुळे आता जोरात सगळे काम करायला लागतील असा मला विश्वास आहे. या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याची आश्वासनं या निवडणुकीत आमच्या विरोधकांच्याकडून तुम्हाला मिळतील. आजच मी कुठेतरी बघितलं की मतदार येत नाहीत, गाडीत बसत नाहीत, म्हणून आता हेलिकॉप्टरने न्यायची तयारी सुरू झालेली. आमचे चालत येतील, आमचे सायकलवर येतील, बैलगाडीत नाही येतील. आमचा मतदार गोरगरीब आहे, साधा गरीब आहे. आमचा मतदार रयत आहे सगळी. ती रयत महाराजांच्यासाठी, ज्या महाराजांनी ज्या घराण्यांनी या भागाला उभा करण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. जगामध्ये राजेशाही एका वेगळ्या अर्थानं उभी राहत असताना छत्रपती शाहू महाराजांनी या करवीर नगरीत या राज्यामध्ये असे नवे नवे पांडे पाडले ज्यामुळे समतेचं राज्य देशाला स्वीकारावं लागलं, जगाला स्वीकारावं लागलं. आणि म्हणून आज ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आपल्या दारात आलेले आहेत. त्यांच्या मतदानासाठी तुम्ही रिक्षाने या, चालत या, बैलगाडीने या, स्वतः या. आमची परिस्थिती काय हेलिकॉप्टर एवढी मोठी नाहीये, पण समोरच्या बाजूने हेलिकॉप्टरने मतदार आणण्याची तयारी झाली असेल तर किती गोळा केलं असेल ह्याचा जरा विचार करा. ईडीला करेक्ट केस आहे. एवढे प्रचंड गोळा जर झाले असतील की प्रत्येक चा एका हेलिकॉप्टरने चार जण बसतात, पण सत किती उड्डाणं करायची याला काही मर्यादा. ज्या sharad pawar साहेबांनी आयुष्यभर प्रेम केलं तुमच्यावर, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पुढे येण्यासाठी सतत प्रोत्साहन दिलं, सदाशिवराव मंडलिकांच्या पेक्षा जास्त प्रोत्साहन देण्याचं काम ज्यांना करण्यात आलं त्यांनीच पवार साहेबांची साथ सोडली. सदाशिवराव मंडलिक साहेबांना मी फार जवळून पाहिलेलं आहे. आमचे विश्वासराव पाटील दाजी विश्वासराव पाटील शिगावकर आमदार होते, त्यांची त्यांची प्रचंड मैत्री होती. त्यामुळे मला अनेक वेळा त्यांना भेटायचा योग आला. पुरोगामी विचार किती परखडपणानं मांडायचे ते सदाशिवराव मंडलिकांनीच मांडावे. आज त्यांचा मुलगा पुरोगामी विचाराच्या विरोधात जाऊन बसला हे सदाशिवराव मंडलिकांनाही वर मान्य नसेल असं मला खात्रीनं वाटतं. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना उद्याच्या निवडणुकांमध्ये काही मुद्दे लक्षात घेणं आवश्यक आहे. congress पक्षानं जाहीरनामा केलेला आहे, तो तुम्ही वाचा. congress पक्षानं तुम्हाला काही कमिटमेंट केलेलं आहे. डिप्लोमा झालेल्या देशातल्या प्रत्येक मुलाला पहिल्या वर्षी एक लाख रुपये द्यायचा निर्णय तुमचा जाहीरनाम्यातला congress पक्षाचा आहे. एक congress पक्षानं जाहीरनामा केलेला आहे. महिलांना एका वर्षभरात एका कुटुंबात एक लाख रुपये देण्याची व्यवस्था करणार. देशामध्ये तीस लाख नोकऱ्या भरायच्या आहेत, त्या भरण्याचा कार्यक्रम पहिल्या सुरुवातीला प्रायोरिटीने घेण्याचा निर्णय त्यांनी केलाय. हे युद्ध युद्धावर आपले सैन्यात भरती होते, त्या सैन्यात भरती होते त्याला खर्च जास्त येतो म्हणून कॉन्ट्रॅक्टवर जसं आपण कारखान्यात नोकरीला लावतो तसं चार वर्षाची अग्निवीर नावाची योजना केली. नाव काय तर अग्निवीर. गडी चार वर्षात मागच येतोय पण अग्निवीर. आता ते अग्निवीर असे एवढे फिरायला लागतील देशात. काँग्रेसनं सांगितलं ही अग्निवीरची योजना आम्ही बंद करू, कायम स्वरूपाची नोकरी देण्याची व्यवस्था करू. तुम्ही तो जाहीरनामा वाचल्यावर लक्षात येईल की या देशातल्या शेतीमालाला आधारभूत किंमत देण्यासाठी आम्ही एक आयोग करू. या वेगवेगळ्या पद्धतीचे चांगले निर्णय करण्याचा निर्धार त्यांनी केलेला आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण आज कोणत्या परिस्थितीत आहे याचा जरा तुम्ही चिंतन करा. संध्याकाळी जाऊन आता इथनं घरी जाऊन टीव्ही लावला, सगळे चॅनल पलीकडच्या बाजूचंच दाखवतात, आमचं काय दाखवतच नाही.
मध्ये आरक्ष आचारसंहिता चालू होण्याच्या आधी घरात आमच्या आया बहिणी बसून टीव्ही लावायच्या, सिरियल बघायला टीव्ही चालू करायच्या आणि मिनटा मिनटाला जाहिरात. ती सिरियलची स्टोरी पूर्ण व्हायच्या आधी दहा वेळा साहेब टीव्हीत आलेतच. सिरियल तीस मिनिटाची असेल तर त्या दहा पंधरा मिनिटं जाहिरातीची आणि पंधरा मिनिटाची सिरियल बघून माणसं वैतागली, टीव्ही बंद करायला लागली. आचारसंहिता सुरू झाल्यामुळे ते कमी आहे प्रकरण, पण आता पैसे एवढे आहेत पक्षाकडे, त्या घोषणा काय, मी पण खाणार नाही, कुणालाही खाऊन देणार नाही. ओके, आमचं काय ऑब्जेक्शन नव्हतं. प्रत्यक्षात काय केलं, या देशातल्या सगळ्या कंपन्यांच्यावर धाडी टाकून त्यांना गुप्तपणाने इलेक्ट्रॉल, गुप्त याचा अर्थ कुणाला कळणार नाही अशी व्यवस्था निर्माण केली आणि त्यातनं पक्षाला देणग्या घेतल्या. त्या प्रत्येकावर कुठं ना कुठं तरी धाडी घातली आहेत, कुठं ना कुठं तरी त्याला अटक केली आहे, त्या सगळ्यांनी खंडणी दिली आणि पक्षाने दहा हजार कोटी रुपयाच्या दरम्यान काहीतरी पैसे उभे केले. स्वतंत्र भारतामध्ये आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एखाद्या पक्षाने लोकांना त्रास देऊन संकटात आणून पैसे गोळा केल्याचं दुसरं उदाहरण नाही. आज आपल्या देशामध्ये महागाई आहे. एक डॉलर खरेदी करायला चौऱ्याऐंशी रुपये लागतात. तुमच्या खिशातल्या दहा हजार रुपयाची किंमत कमी झाली, आठ साडेआठ हजार रुपये झाली समजा. तुम्ही या देशामध्ये तुमच्या घराघरात जे बेकार आहेत त्या बेकार मुलाकडे बघितल्यावर साहेबाची आठवण काढा, कारण या देशात गुंतवणूक कमी झाली, या देशामध्ये लोकांचा रोजगार दोन कोटी देण्याची जी कमिटमेंट होती ती कधीच पाळली गेली नाही. आणि म्हणून मी मगाशी चिपळूणला होतो दुपारी, रत्नागिरी जिल्ह्यात किती उद्योग नवीन आले, उद्योगमंत्री त्या जिल्ह्यातले आहेत, ते म्हटले आले नाहीत साहेब, आहेत ते बंद पडले. जे के फाईल्स बंद, अजून काहीतरी शिपिंग कुठली होती ती बंद, भारती शिपिंग. आपण सगळ्यांनी कधीतरी विचार करा की आपण काय काय आपल्या खिशातनं जातंय. मी एकच उदाहरण देतो आणि माझं भाषण संपवतो. या देशामध्ये छप्पन लाख कोटी कर्ज मनमोहन सिंग पंतप्रधान पदावरून उतरले त्या दिवशी होतं. आज भारत देशावर दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे.
म्हणजे सत्तर वर्षामध्ये मनमोहन सिंगांच्या पर्यंत जे जे राज्य आली त्या सगळ्यांनी बेरीज केली तर छप्पन लाख कोटी रुपयाचंच कर्ज देशावर होतं. दहा वर्षात दोनशे दहा लाख कोटीपर्यंत कर्ज गेलं. ठीक आहे, पण त्या दोनशे दहा लाख कोटीमधले पंचवीस तीस लाख कोटी रुपये या देशातल्या उद्योगपतींची कर्ज माफ करण्यासाठी दिले. मी सांगत नाही, हे आकडे बँका सांगतात. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली नाही, शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही काही केलं नाही, शेतमजुराला आणि देशातल्या गोरगरिबांना काही केलं नाही, पण उद्योगपतींना तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्जमाफी पाच दहा वर्षांमध्ये केली असेल तर बँकेत खड्डा पडला. बँकेतला खड्डा, अर्थव्यवस्थेचा खड्डा भरून कसा काढायचा? म्हणून केंद्र सरकारने या देशातल्या सगळ्या बँकांना सर्व्हिस चार्ज लावायचा एक अधिकार दिला. तुम्हाला येतात की नाही एस एम एस? बँकेतनं कुणी पैसे काढले की लगेच एस एम एस येतो. त्या एका एस एम एसला आठ येतील, दहा येतील, चार येतील, तीन येतील, पंधरा येतील. महिनाभरात जेवढे एस एम एस येतात त्याच्याकडून तुमच्याकडून अठरा रुपये घेतले जातात. फिक्स अठरा रुपये, म्हणजे वर्षाला बारा महिन्यात अठरा गुणिले बारा एवढे पैसे तुमच्या अकाउंटवरून काढून घ्यायला बँकांना सर्व्हिस चार्ज म्हणून अधिकार आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया नावाची देशातली मोठी बँक आहे. किती त्या बँकेत अकाउंट आहेत माहिती आहे का? पन्नास कोटी अकाउंट स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे. आप्पी पाटील पन्नास कोटी गुणिले अठरा गुणिले बारा, माझं भाषण संपेपर्यंत करा आ? तर तुम्ही पास. पन्नास कोटी बारा महिन्यात अठरा रुपये पन्नास कोटी लोकांच्याकडून स्टेट बँक ऑफ इंडिया एक बँक घेते. बँक ऑफ बडोदा वेगळी, तुमच्या आमच्या बँका वेगळ्या. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पन्नास कोटी गुणिले अठरा गुणिले बारा, दहा हजार कोटी रुपयापर्यंतची रक्कम ही एक बँक या देशातल्या सामान्य जनतेच्या अकाउंटमधून घेते. तुम्ही खत विकत घ्यायला गेला तर साहेबाचा फोटो आहे की नाही त्याच्यावर आता? आ त्या कंपन्यांनीच फोटो लावलाय की ही महागाई झाली, येऊ बाबा आहे म्हणून हे बाबा घ्या, आमचा काय संबंध नाही.
ते कंपन्यांनी बिचाऱ्यांनी फोटो लावले, परत आपल्यावर येऊ नये, साहेबांनी सांगितलं म्हणून अठरा टक्के जीएसटी लावतो. तुम्हाला सहा हजार रुपये मिळतात अकाउंटवर, सहा हजार रुपये तुम्हाला केंद्र सरकार पाठवतं. एक लाख रुपयाचं खर्च कर्ज खत घेतलं तर तुम्ही अठरा हजार रुपये खत घेताना सरकारला देऊन येता घरी. अठरा हजार रुपये तुमच्या खिशातनं घेतात आणि सहा हजार रुपये देतात. लक्षात आलं का गणित? प्रत्येकाला घर चालवण्यासाठी असं गृहीत धरा, नोकरदार शेतकरी यांचं सरासरी घर एक तीस हजार रुपये वर्ष महिन्याला खर्च होतो. तीस हजार रुपये गुणिले अठरा टक्के करा, पाच हजार चारशे रुपये दर महिन्याला <laughs> सरकार तुमच्याकडून ऑलरेडी घेतंय. काहीतरी डोक्याचा भाग वापरा. तुमच्या खिशातनं जेवढे काढतायत त्याच्यापेक्षा कमी देतायत. congress पक्षानं हमी दिली आहे, त्याच्यापेक्षा जास्त द्यायची व्यवस्था आम्ही करू, ते जाहीरनाम्यात आहे. या देशातल्या गोरगरिबांना लुटण्याचं काम, या देशातल्या मुठभर धनिकांना अधिक श्रीमंत करण्याचं काम, या देशातल्या अर्थव्यवस्थेला गती देण्याच्या ऐवजी अडथळे निर्माण करण्याचं काम आणि या देशातल्या सर्वसामान्य गोरगरिबांनी जातनिहाय जनगणना मागितली तरी न देण्याचं काम या देशात आज करणारी लोक आहेत. आणि म्हणून आमच्या पक्षाने, congress पक्षाने जातनिहाय जनगणना करू असं देखील आश्वासन जाहीरनाम्यात दिलेलं आहे. हे सगळे मुद्दे जर बघितले, अजून बरेच आहेत, बराच वेळ लागेल, साहेबांना जायचंय, मी जास्त वेळ घेत नाही. असे अनेक मुद्दे मी तुम्हाला सांगू शकतो की यामध्ये सामान्य जनतेचं हित सामावलेलं नाही. सामान्य जनतेच्या खिशातनं काढायचे आणि त्यालाच त्यातला निम्मा पैसा दाखवायचा आणि प्रभावित करायचं हे काम या देशात चाललेलं आहे. आज माझी आपणाला विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा असेल, हातकणंगले लोकसभा असेल, इथं हाताच्या चिन्हावर महाराज उभे आहेत आणि हातकणंगल्यामध्ये सत्यजित पाटील सरुडकर हे मशालीवर उभे आहेत. या दोन्ही मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी विचाराचा आहे, या ठिकाणी जात पात धर्म न मानता आम्ही सगळे एक आहोत. शाहू महाराजांनी आम्हाला जी शिकवण या जिल्ह्यात दिलेली आहे ती समतेचा विचार पाळणारे आम्ही सगळे आहोत आणि म्हणून या जिल्ह्यातून जातीयवादी विचारांना हकलून देण्याचं काम, जातीयवादी प्रयत्नांना हकलून देण्याचं काम छत्रपती श्रीमंत शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली इथून पुढे आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून या दोन्ही जागा लोकसभेच्या निवडून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो. बंटी पाटलांच्यावर मोठा भार आहे. दोन लाखाच्या आत सीट निवडून आली तर दंड आहे. आपली लढाई या देशातल्या तत्वांशी आहे, विचारांशी आहे. चार वेळा पक्ष बदलणाऱ्यांशी आपली लढाई होऊ शकत नाही. आपण सगळ्यांनी ताकदीनं येणाऱ्या निवडणुकीमध्ये हात या मतदारसंघात आणि त्या मतदारसंघात मशाल यासाठी आपण प्रयत्नाची शिकस्त करावी. बंटी पाटलांनी सांगितलं तसं गावोगावी फिरावं, घराघरी फिरावं आणि छत्रपती शाहू महाराज मोठ्या मताधिक्याने विजयी करावेत हीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
हितासाठी लढण्याचं सामर्थ्य असणारे आणि.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.